गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre Vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी दोन एकदम स्पेशल सरप्राईज आहे. ते सरप्राईज दोन तुमच्यासाठी आहे, पण माझ्यासाठी खूप माझं मोठं स्वप्न हे पूर्ण झालेलं आहे. तर एक स्वप्न जे झालेलं आहे पूर्ण ते तुम्हाला मी दाखवते. तर माझ्या क्लासशीच रिलेटेड आहे. क्लासमध्ये काय छान सरप्राईज आहे ते तुम्हाला दाखवते. चला माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा. या. तर एक गोष्ट फक्त छोटीशी सांगायची आहे. जो माझा जुना क्लास होता त्याला तुम्ही आधी बघून घ्या की पहिला कसा होता आणि आता नवीन पूर्ण सरप्राईज आहे ते तुमच्यासाठी आहे, ते दाखवते. तर पहिले आधी तुम्ही हा व्हिडिओ बघा.
की नाही व्हिडिओ आवडली ती सोडा हो, आता ही नवीन बघा. तर चला या, welcome to my class. तर क्लासमध्ये पहिला चेंज आहे, म्हणजे हे माझं स्वप्न होतं की मला असं करायचं होतं क्लास. दोन स्वप्न माझी पूर्ण झाली आणि तुमच्यासाठी दोन स्पेशल आज सेलिब्रेशन आहे आणि सरप्राईज आहे, हे तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहिला सरप्राईज आहे, माझ्या क्लासला 3 वर्ष पूर्ण होऊन चौथ्या वर्षामध्ये माझा क्लास पदार्पण होत आहे आणि सुरुवात होते आहे चौथ्या वर्षाला. तर ते चौथं वर्ष छानसं आता सुरुवात झालेलं आहे आणि त्या चौथ्या वर्षामध्ये क्लासचं एक नवीन छानसं इंटिरियर केलेलं आहे. तर काय आहे तर बघा, पहिली गोष्ट हे, हा आरसा पहिले नव्हता. इथे आपली माझे फोटो होते आणि विंडो होत्या 3, एक बंद करून छान असं मोठा असा आरसा झालेला आहे, हो की नाही? बघा किती छान. त्याच्यानंतर आपण येत आहोत हा माझा स्पेशल, ज्याच्या आशीर्वादाने, ज्याच्यामुळे, ज्याचा आशीर्वाद माझ्या पाठीशी असल्यामुळे आज ही कला मी माझ्या सर्व मुलींना शिकवते आणि माझ्याकडनं त्या नवीन शिकतायत, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. असं हे आमचे नटराजांचा आशीर्वाद आहे. छान असा हा सुंदर असा, आणि हा ही मी आहे हा, हाय. तर असा हा छोटासा बॅनर, म्हणजे छान मोठा असा. आणि ह्याच्यामध्ये मी हे ज्या माझ्या डान्स क्लासमध्ये मी काय काय स्टाईल शिकवते, semi classical, Lavani, folk dance आणि बॉलिवूड सॉन्ग, हे मी 4 स्टाईल क्लासमध्ये शिकवते. असं हे मी जे डान्स क्लासमध्ये शिकवते ते आहे. आणि पुन्हा हे मी जे मोठे म्हणजे माझे TV show झालेले होते, त्या TV शोमध्ये मी ज्याच्यामध्ये पार्टिसिपेट केलेला आणि ज्यामध्ये माझा नंबर आलेला होता, मी विनर झालेली होती, ते हे छान असे बप्पीदा जावेद जाफरी सर, इंदुमतीताई लेले, अस्मिताताई तळवलकर, आमचे बाबा आणि हे आमचे I think मी विसरले नाव, हे दादा आणि ही तुलसी इराणी. हे असे छानसं फोटो. त्याच्यानंतर जे मी TV show मी तुम्हाला बोललेली होती, जे मी TV शोमध्ये विनर झालेली होती, त्या TV शोमधले हे माझं एक सर्टिफिकेट आहे. पहिले दूरदर्शन वाहिनीवर हे दमदमादम लागायचं, तिथे मी फर्स्ट प्राईज घेतलेलं. त्यानंतर मी मराठीमध्ये चुमचुम चनानाना ही कोल्हापूरला महाअंतिम फेरी झालेली, त्यामध्ये माझा ग्रुप विनर झालेला. आणि लग्नाच्या आधी एक साखरपुडा होण्याच्या आधी हे मराठी पाऊल पडते पुढे झी मराठीला झालेलं होतं. अजूनही यूट्यूबला त्याची लिंक आहे, तुम्ही बघू शकता, मराठी पाऊल पडते पुढे असं आहे. त्याच्यानंतर येस, हे welcome to the world of dance हा स्टार्टिंगलाच का लावला आहे, कारण प्रत्येकजण समोरून येणार आणि त्यांना डान्स करायची एक छान अशी स्वतःहून आतून असं जोशमय आणि काहीतरी पुढे शिकायला भेटेल हेच त्यांच्या माइंडमध्ये सेट राहण्यासाठी छोटासा मेसेज आहे त्यांच्यासाठी. तर हा एक आहे मेसेज. त्याच्यानंतर हे छोटासा बॅनर, छान असा डान्स, डान्स हा पूर्ण फॉर्म म्हणजे डान्स, या डान्सच्या मिनिंगमध्ये पूर्ण स्पेलिंगमध्ये काय काय आहे ते बघा. D discipline, A attitude, new N never give up, C confident आणि एक्सप्रेशन. तर हे असं छान असं हा एक छान डान्स बद्दलचा छोटासा फुल फॉर्म आणि मेसेज आहे. तर त्याच्यानंतर आपण हे पहिले कसं होतं बघा गाईज, ह्याच्या मागे खूप पसारा होता, तो छान असा पडदा, हा पडदा मी शिवलाय <laughs> गाईज, हा पडदा मी शिवलाय. तर हे असं छान असं पॅक केलेलं आहे आणि नवीन कलरही केलेला आहे पूर्ण आपल्या ग्लासला. त्याच्यानंतर येतोय आपण माझ्या ट्रॉफीजकडे. येस, अगदी लहानपणापासून या माझ्या ट्रॉफी ज्या मी 2.5-3 वर्षाची असल्यापासून मी डान्स करते, डान्स या क्षेत्रामध्ये आहे. 3 वर्षाची होती तेव्हापासून डान्सची खूप आवड होती आणि मम्मीने मला खूप शिकवलं क्लासमध्ये आणि नवीन नवीन मला स्टाईल शिकायला भेटल्या. तर आणि लहानपणापासून मी डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करत होती. तर ह्या माझ्या सगळ्या ट्रॉफीज आहेत लग्नाच्या आधीच्या. त्याच्यानंतर ह्या ट्रॉफी बघितल्यानंतर हा पूर्ण एक छोटासा बॅनर आहे, तो कशासाठी आहे? हा माझा पूर्ण म्हणजे ज्यांना ज्यांना मी डान्स शिकवले आहे त्यांच्यासोबतचे हे जेव्हा माझा क्लास ओपन झालेला होता तेव्हा 26 जानेवारीला आम्ही हा डान्स केलेला होता. सॉरी, 26 जानेवारी नाही, 15 ऑगस्ट ना, I think, हां 15 ऑगस्टला केलेला होता. त्याच्यानंतरही मंगळागौरला आम्ही एक छान स्पेशल परफॉर्मन्स केलेला आणि इथे आम्ही हे फर्स्ट प्राईज मारलेलं माझ्या ग्रुपने, ग्रुप डान्समध्ये. आणि या लेडीज ह्यांना पण मी कोरिओग्राफी केलेली. त्याच्यानंतर या सगळ्या माझ्या स्टुडंट्स ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं होतं छान असं. आणि याही माझ्या लेडीज, माझी लेडीज बॅच आहे, तर छान असा फोक डान्स सेट केलेला. येस, गेल्या वर्षीच्या माझ्या छोट्या छोट्या मुली ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं ग्रुप डान्समध्ये आणि ह्या माझ्या लेडीज कॅटेगरीमध्ये सगळ्या लेडीजने पार्टिसिपेट केलेलं सोलोसाठी. आणि ह्या माझ्या सगळ्या मुली त्यांनीही सोलोसाठी पार्टिसिपेट केलेलं. आणि आम्ही मंगळागौर केलेली होती, तर ती मंगळागौर. तर हे असं छोटासा त्यांची माझ्याबरोबर त्यांची छान अशी मेमरी. तर हे झाल्यानंतर आपण खूप छानशा आणि ह्या क्लासमधलं अगदी माझं जिवलग एक मिरर आणि दुसरी गोष्ट, ज्या वॉलमुळे मी तुम्हाला नेहमी माझा डान्स दिसत राहणार आहे ती वॉल म्हणजे माझ्या रील्सची आणि इन्स्टाची वॉल. येस, या पूर्ण हे स्पेशल मी मला पाहिजे होतं कारण ही रील्सची वॉल आहे. याच्यासाठी मला व्हिडिओ करायचे असतात डान्सच्या, त्यामुळे मी ही पूर्ण छान अशी वेगळी अशी बनवून घेतलेली आहे कारण मला हे पाहिजे होतं असं. तर गाईज, हा पूर्ण तुम्ही क्लास बघितलाय, तर हा पूर्ण क्लास बनवण्यामागे जी एक व्यक्ती आहे जी माझ्या पाठी अगदी खंबीरपणे आणि फुल सपोर्ट असतो, ती व्यक्ती म्हणजे कोण? माझा नवरा. तर तो आल्यावर मी आत्ता तो नाही आहे इथे, पण जेव्हा येईल तर त्याच्या समोरच त्याने जे केलेलं आहे माझ्यासाठी हे मी त्याच्या समोरच बोलून दाखवणार आहे. तर चला आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याची मी तुम्हाला भेट घडवून आणते.
तर तुम्हाला माझा डान्स क्लास कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा, कारण पहिल्या वर्षी तरी खूप इच्छा होती करायची, पण नवीन वर्ष म्हणजे नवीन जागा आणि आपण स्वतःहून कसं काय करणार, त्यामुळे आणि स्टुडंट्सचं पण माहिती नव्हतं की कसे येतील. येस, पण खूप माझ्यासोबत सगळ्या मुलींनी छानशी साथ दिली आणि मस्तपैकी जसा मला हवा होता तसा माझा क्लास आज बनलेला आहे. आणि स्पेशली या गोष्टीसाठी मी खूप अट्टहास केला की नाही, मला हे पाहिजेच आहे. तर येस, माझा हा पूर्ण क्लास कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा, हो की नाही? आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय. आहा, नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला येणार आहे माझ्या क्लासच्या थर्ड सेलिब्रेशनची. ती व्हिडिओ तुम्हाला कंटिन्यू होईल. तर चला आपण त्या व्हिडिओकडे कंटिन्यू राहू.